वंदे मातरम विद्यार्थी मित्रांनो, मातृभूमीला वंदन करून सुरुवात करूया आजच्या आपल्या ज्ञानवर्धक प्रवासाला आणि पाहूया आज आपल्याला नवीन काय शिकायला मिळते. Okay, so let me share my screen. S V M S Bharat dot O R G online school, ध्येय निश्चिती ते ध्येयपूर्ती. ओके, सो हे कोण आहे रे? ओंकार, काय अडचण आहे का बाबा? स्क्रीनला काय टच करायचा विषयच येत नाही ना, सगळं मोबाईल समोर ठेवून द्यायचा. क्लासला डिस्टर्ब नका करू. ठीक आहे. सो ऑनलाईन स्कूल, ध्येय निश्चिती ते ध्येयपूर्ती. सो बघू आपण आजचं ध्येय काय आपलं. सो आजचा पाढा, आज तारीख आहे एकोणतीस. सो आपलं एक छोटस ध्येय असणार आहे आज की बाबा आपल्याला एकोणतीसचा पाढा मिनिमम एकशे वीस पर्यंत, कमीत कमी एकशे वीस, एकोणतीस गुणिले एकशे वीस पर्यंत तयार करायचे. हे आपलं एक छोटस ध्येय आहे. So let's continue. So एकोणतीसचा पाढा किती जणांना पाठ नाही? प्रामाणिक सांगायचं, काय अडचण नाही. नाही तर नाही. एक, दोन, प्रामाणिक सांगायचं. चला व्हिडिओ चालू करा. काय अडचण नाही, नाही तर नाही, आज येऊन जाईल तुम्हाला. तीन, चार, पाच. प्रामाणिक स्वतःसोबत राहा. एकोणतीसचा पाढा पाठ नाही, काय अडचण नाही त्याला. ठीक आहे, चलो लक्ष द्या. काय करायचं बघा आपल्याला एकोणतीसचा पाढा. सो सगळ्यांनीच लक्ष द्यायचं, भरपूर जणांना पाठ नाही पाढा. सो एकोणतीस मध्ये अंक कोणते आहेत? दोन आणि नऊ हे अंक आहेत. ठीक आहे. सो बघा आपण दोन आणि नऊ लिहून घेतलं. क्लिअर. आपल्याला दोनचा पाढा मिनिमम आला पाहिजे. सो बे एक बे बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख्ख बारा, बे सत्ती चौदा, बे अठ्ठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. क्लिअर. नेक्स्ट नऊचा पाढा घ्यायचा आपला. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सख्खी चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. क्लिअर. पण हे झालं आपला दोनचा आणि नऊचा पाढा. आपल्याला करायचा एकोणतीसचा पाढा तयार. सो एकोणतीसचा पाढा तयार करताना सेम प्रोसिजर आहे सगळीकडे, फक्त प्रोसिजर एकदा लक्षात घ्यावी तुमच्या. एकक स्थानचा नऊ दशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्ण अंक, ओके, प्लस इथला दशक स्थानचा. आता दशक स्थानी जर काही नसेल तर आपल्याला शून्य द्यावं लागेल. सो इथला पूर्ण अंक दोन अधिक इथला दशक स्थानचा शून्य, दोन अधिक शून्य दोन. सेम प्रोसिजर सगळीकडे करायचे आहे. एकक स्थानचा आठ जसाल तसा घ्यायचा आहे, पूर्ण अंक चार अधिक दशक स्थानचा एक, चार अधिक एक पाच. नेक्स्ट एकक स्थानचा सात जसाल तसा घेतला, पूर्ण अंक सहा अधिक दशक स्थानचा दोन, सहा अधिक दोन आठ. नेक्स्ट एकक स्थानचा सहा दशाल तसा घेतला, पूर्ण अंक आठ, आठ अधिक तीन अकरा. नेक्स्ट एकक स्थानचा पाच जशाला तसा घेतला, पूर्णांक दहा, दहा अधिक चार चौदा. नेक्स्ट एकक स्थानचा चार जशाला तसा घेतला, पूर्णांक बारा अधिक दशक स्थानचा पाच, बारा अधिक पाच सतरा. नेक्स्ट एकक स्थानचा तीन जशाला तसा घेतला, पूर्णांक चौदा, चौदा अधिक सहा वीस. नेक्स्ट एकक स्थानचा दोन जशाला तसा घेतला, पूर्णांक सोळा, सोळा अधिक सात. नेक्स्ट एकक स्थानचा एकक स्थानचा एक जशाला तसा घेतला, पूर्णांक अठरा, अठरा अधिक आठ. नेक्स्ट एकक स्थानचा शून्य जशाला तसा घेतला, तिथला पूर्णांक वीस अधिक तिथला दशक स्थानचा नऊ, वीस अधिक नऊ एकोणतीस. क्लिअर आहेत का इथपर्यंत सांगा मला सगळेजण सोबत माझ्या. क्लिअर आहे का इथपर्यंत? सोबत आहेत का सगळेजण माझ्या? ठीक आहे. सो ज्यांना फास्ट जमतंय त्यांनी आपलं आपलं पुढे चालू द्यायचं. जे लहान आहेत आणखीन ते माझ्यासोबत चालू द्या, काय अडचण नाही. सो आपल्याला थांबायचं नाही आता. दोनशे नव्वद. सो वीस गुणिले दहा झाले आपलं. सो वीस गुणिले अकरा, एक सॉरी एकोणतीस गुणिले अकरा. सो एकोणतीस गुणिले अकरा. सो एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस ला नऊ, आजच्या आले दोन, एकोणतीस एक एकोणतीस आणि दोन एकतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले बारा, एकोणतीस दोन्ही आठ, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न ला आठ, आजच्या आले पाच, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस आणि पाच चौतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले तेरा, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी सात हातचे आले आठ, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस आणि आठ एकोणतीस, एकोणचाळीस, सदोतीस. एकोणतीस गुणिले चौदा, एकोणतीस चोक सोळ दोनशे सो एकशे सोळाला सहा चार अकरा, एकोणतीस एक एकोणतीस, तीस चाळीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले पंधरा, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस तेहतीस त्रेचाळीस. एकोणतीस गुणिले सोळा, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हातचे आले सतरा, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस एकोणतीस छत्तीस सेहेचाळीस. एकोणतीस गुणिले सतरा, एकोणतीस सात दोनशे तीन ला तीन हजार वीस, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
एकोणतीस गुणिले अठरा, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस एक एकोणतीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न. एकोणतीस गुणिले एकोणवीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस. सो एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस आणि सहा पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न. नेक्स्ट एकोणतीस गुणिले वीस, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार. सो वीस, एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न. क्लिअर? नेक्स्ट पुढे जाऊया आपण. एकोणतीस गुणिले एकवीस, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. एकोणतीस गुणिले बावीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न ला आठ हातचे आले पाच, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, साठ, त्रेसष्ट. एकोणतीस गुणिले तेवीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी ला सात हातचे आले आठ, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, सहासष्ट. एकोणतीस गुणिले चोवीस, एकोणतीस चोक एकशे सोळा ला सहा हातचे आले अकरा, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकोणसत्तर. एकोणतीस गुणिले पंचवीस, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, बासष्ट, बहात्तर. एकोणतीस गुणिले सव्वीस, एकोणतीस सख्ख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हातचे आले सतरा, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर. नेक्स्ट एकोणतीस गुणिले सत्तावीस, एकोणतीस सत्ते दोनशे तीन ला तीन हातचे आले वीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्याहत्तर. एकोणतीस गुणिले अठ्ठावीस, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस, दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस. सो एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी. एकोणतीस गुणिले एकोणतीस, सो एकोणतीस नव्वे दोन दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस. एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी. सो हा झाला आपला एकोणतीसचा वर्ग. क्लिअर आहे का? नेक्स्ट एकोणतीस गुणिले तीस, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य. सो एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी. क्लिअर आहेत का सगळे जण माझ्यासोबत आहेत का? सो नेक्स्ट पुढे जायचं आपल्याला, थांबायचं नाही इथेच. एकोणतीस गुणिले एकतीस, सो एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी ला, सॉरी, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद. नेक्स्ट एकोणतीस गुणिले बत्तीस, एकोणतीस गुणिले अठ्ठावन्न, अठ्ठावन्न ला आठ हातचे आले पाच, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी, ओके, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी, ब्याण्णव. नेक्स्ट एकोणतीस गुणिले तेहतीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी सात हातचे आले आठ, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी, सॉरी, पंच्याण्णव. एकोणतीस गुणिले चौतीस, एकोणतीस चोक एकशे सोळाला सहा हातचे आले अकरा, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव. एकोणतीस गुणिले पस्तीस, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एक्क्याण्णव, एकशे एक. एकोणतीस गुणिले छत्तीस, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हजार सतरा, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, चौऱ्याण्णव, एकशे चार. एकोणतीस गुणिले सदोतीस, एकोणतीस सात दोनशे तीन ला तीन हजार वीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्त्याण्णव, एकशे सात. एकोणतीस गुणिले अडतीस, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हजार तेवीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, शंभर, एकशे दहा. एकोणतीस गुणिले एकोणचाळीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हजार सव्वीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, त्र्याण्णव, एकशे तीन, एकशे तेरा. एकोणतीस गुणिले चाळीस, कोणत्याही संख्येने शून्यला गुण गुणाकार शून्य असो, एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस चोक एकशे सोळा. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एक्केचाळीस, एकोणतीस एका एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस दोन्ही, सॉरी, एकोणतीस चोक एकशे सोळा, सतरा, अठरा. एकोणतीस गुणिले बेचाळीस, एकोणतीस गुणिले अठ्ठावन्न, अठ्ठावन्न ला आठ आले पाच, एकोणतीस चोक एकशे सोळा आणि पाच एकशे एकवीस. एकोणतीस गुणिले त्रेचाळीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी ला सात हातचे आले आठ, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकशे चोवीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले चव्वेचाळीस, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकशे सोळा ला सहा हातचे आले अकरा, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे सत्तावीस. एकोणतीस गुणिले पंचेचाळीस, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस चोक एकशे सोळा, वीस, तीस.
एकोणतीस गुणिले सेहेचाळीस, एकोणतीस सख्ख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हातचे आले सतरा, एकोणतीस चोक एकशे सोळा, सोळा दोन्ही बत्तीस तेहतीस. एकोणतीस गुणिले सत्तेचाळीस, एकोणतीस सत्ते दोनशे तीन, दोनशे तीन ला तीन हातचे आले वीस, एकोणतीस चोक एकशे सोळा, सव्वीस छत्तीस. एकोणतीस गुणिले अठ्ठेचाळीस, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकशे सोळा, एकोणीस, एकोणतीस, एकोणचाळीस. एकोणतीस गुणिले एकोणपन्नास, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस, एकोणतीस चोक एकशे सोळा, एकशे सोळा, एकशे सोळा आणि सहा एकशे बावीस, बत्तीस, बेचाळीस. एकोणतीस गुणिले पन्नास, कोणत्याही संख्येने शून्य ला गुणाकार शून्य येणार. एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकावन्न, एकोणतीस एका एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस. एकोणतीस गुणिले बावन्न, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न ला आठ हातचे आले पाच, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस आणि पाच पन्नास. एकोणतीस गुणिले त्रेपन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी ला सात हातचे आले आठ, एकोणतीस पाचशे पंचेचाळीस आणि तीन त्रेपन्न. एकोणतीस गुणिले चोपन्न, एकोणतीस चोक एकशे सोळा ला सहा हातचे आले अकरा, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, सेहेचाळीस, छप्पन्न. एकोणतीस गुणिले पंचावन्न, एकोणतीस पाचशे प एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ. एकोणतीस गुणिले छप्पन्न, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हातचे आले सतरा, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, बावन्न, बासष्ट. एकोणतीस गुणिले सत्तावन्न, एकोणतीस सत्ते दोनशे तीन ला तीन हातचे आले वीस, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट. एकोणतीस गुणिले साठ, एक सॉरी, एकोणतीस गुणिले अठ्ठावन्न, एकोणतीस एकोणतीस गुणिले अठ्ठावन्न, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकोणसाठ, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हजार सव्वीस, सो एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर. एकोणतीस गुणिले साठ, कोणत्याही संख्येने शून्य लागून गुणाकार शून्य, सो एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर. आहेत का सोबत माझ्या? सांगा बरं कोण कोण आहेत एकदा. गुड. ये.
ठीक आहे, चलो, काय अडचण नाही, जवळजवळ आहेत सगळे. चलो, थांबायचं नाही आपल्याला, पुढे जायचं आपल्याला. नेक्स्ट, एकोणतीस गुणिले एकोणतीस गुणिले एकसष्ट. ओके, सो let's continue. एकोणतीस एक एकोणतीसला नऊ हात आले दोन, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर. एकोणतीस गुणिले बासष्ट, एकोणतीस गुणिले अठ्ठावन्नला आठ हातचे आले पाच, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर एकशे एकोणऐंशी. एकोणतीस गुणिले त्रेसष्ट, एकोणतीस त्रिक सत्याऐंशीला सात हातचे आले आठ, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर आणि आठ एकशे ब्याऐंशी. नेक्स्ट, एकोणतीस गुणिले त्रेसष्ट झालं चौसष्ट, एकोणतीस चौक एकशे सोळाला सहा चार अकरा, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी. नेक्स्ट, एकोणतीस गुणिले पासष्ट, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस ला पाच हजार चौदा, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी. एकोणतीस गुणिले सहासष्ट, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार चार सतरा, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी एक्क्याण्णव, सॉरी, ठीक आहे, चलो. एकोणतीस गुणिले सदुसष्ट, एकोणतीस सात दोनशे तीन ला तीन हजार वीस, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव. एकोणतीस गुणिले अडुसष्ट, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हजार तेवीस, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर एकशे चौऱ्याहत्तर सत्याहत्तर सत्याऐंशी सत्त्याण्णव. नेक्स्ट, एकोणतीस गुणिले एकोणसत्तर, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर सो चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर ऐंशी नव्वद दोनशे. क्लिअर. नेक्स्ट, एकोणतीस गुणिले सत्तर. सो कोणत्याही संख्येने शून्यला गुणिले गुणाकार शून्य, सो सत्तावीस गुणिले एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस सत्ते दोनशे तीन. क्लिअर. नेक्स्ट, पुढे जाऊया आपण. एकोणतीस गुणिले एकाहत्तर ला जायचं आता. एकोणतीस गुणिले एकाहत्तर. ओके, सो एकोणतीस एक एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस सत्ते दोनशे तीन, दोनशे तीन चार पाच. एकोणतीस गुणिले बहात्तर, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, अठ्ठावन्न ला आठ आले पाच, एकोणतीस सत्ते दोनशे तीन, दोनशे तीन आणि पाच दोनशे आठ.
एकोणतीस गुणिले त्र्याहत्तर, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी ला सात हातचे आले आठ, एकोणतीस सत्ते दोनशे तीन आणि आठ दोनशे अकरा. एकोणतीस गुणिले चौऱ्याहत्तर, एकोणतीस चोक एकशे सोळाला सहा हातचे आले अकरा, एकोणतीस सत्ते दोनशे तीन चार चौदा. एकोणतीस गुणिले पंच्याहत्तर, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस सत्ते दोनशे तीन सात सतरा. एकोणतीस गुणिले शहात्तर, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हजार सतरा, एकोणतीस सत्ते दोनशे तीन दहा वीस. एकोणतीस गुणिले सत्याहत्तर, एकोणतीस सत्ते दोनशे तीन ला तीन हातचे आले वीस, एकोणतीस सत्ते दोनशे तीन तेरा तेवीस. एकोणतीस गुणिले अठ्याहत्तर, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस सत्ते दोनशे तीन सहा सोळा सव्वीस. एकोणतीस गुणिले एकोणऐंशी, एकोणतीस नव्वे एक दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस, एकोणतीस सत्ते दोनशे तीन दोनशे नऊ दोनशे एकोणीस दोनशे एकोणतीस. एकोणतीस गुणिले ऐंशी, कोणत्याही संख्येने शून्य ला गुणला गुणाकार शून्य, सो एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस. नेक्स्ट, इथंच थांबायचं नाही, पुढे जायचं आपल्याला. एकोणतीस गुणिले एक्क्याऐंशी, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस ला नऊ आठशे आले दोन, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस तेहतीस चौतीस. एकोणतीस गुणिले ब्याऐंशी, एकोणतीस दोन अठ्ठावन्न ला आठ आठशे आले पाच, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस आणि पाच दोनशे सदतीस. एकोणतीस गुणिले त्र्याऐंशी, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी ला सात आठशे आले आठ, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस दोनशे चाळीस. एकोणतीस गुणिले चौऱ्याऐंशी, एकोणतीस चोक एकशे सोळा सहाशे आले अकरा, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस तेहतीस त्रेचाळीस. एकोणतीस गुणिले पंच्याऐंशी, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस छत्तीस सेहेचाळीस. एकोणतीस गुणिले शहाऐंशी, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार चार सतरा, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस एकोणचाळीस एकोणपन्नास. एकोणतीस गुणिले सत्याऐंशी, एकोणतीस सत्ते दोनशे तीन ला तीन हजार वीस, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस बेचाळीस बावन्न. एकोणतीस गुणिले अठ्ठ्याऐंशी, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हजार तेवीस दोनशे एकोणतीस आठे दोनशे बत्तीस पस्तीस पंचेचाळीस पंचावन्न. एकोणतीस गुणिले एकोणनव्वद, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हजार सव्वीस, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस अडतीस अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न. एकोणतीस गुणिले नव्वद, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य असो, एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट. क्लिअर आहे का? आहेत का माझ्यासोबत सगळे? एकोणतीस गुणिले नव्वद पर्यंत आहेत का सोबत?
गुड. सो चलो नेक्स्ट, थांबायचं नाही आपल्याला. एकोणतीस गुणिले एक्क्याण्णव. एकोणतीस गुणिले एक्क्याण्णव. एकोणतीस एक एकोणतीस ला नऊ आले दोन, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट. नेक्स्ट एकोणतीस गुणिले ब्याण्णव, एकोणतीस गुणिले अठ्ठावन्न ला आठ आले पाच, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट सहासष्ट. एकोणतीस गुणिले त्र्याण्णव, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, सत्याऐंशी ला सात हातचे आले आठ, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट दोनशे एकोणसत्तर. एकोणतीस गुणिले चौऱ्याण्णव, एकोणतीस चोक एकशे सोळाला सहा आले अकरा, एकोणतीस नव्वे दोनशे ब्याण्णव सॉरी दोनशे एकसष्ट बासष्ट बहात्तर. एकोणतीस गुणिले पंच्याण्णव, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच चार चौदा, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट पासष्ट पंच्याहत्तर. एकोणतीस गुणिले शहाण्णव, एकोणतीस सख्ख एकशे शहात्तर ला सहा चार सतरा, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट अडुसष्ट अठ्याहत्तर. एकोणतीस गुणिले सत्त्याण्णव, एकोणतीस सत्ते दोनशे तीन ला तीन आचार्य वीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी. एकोणतीस गुणिले अठ्ठ्याण्णव, एकोणतीस आठशे दोनशे बत्तीस ला दोन आचार्य तेवीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट चौसष्ट चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी. एकोणतीस गुणिले नव्याण्णव, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक आचार्य सव्वीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट सदुसष्ट सत्याहत्तर सत्याऐंशी. एकोणतीस गुणिले शंभर, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य सत्या एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस गुणिले शून्य शून्य, एकोणतीस एक एकोणतीस. क्लिअर? पण आपल्याला इथंच नाही थांबायचं, पुढे जायचंय. सो ज्यांना तीन अंकी गुणाकार येत नाही त्यांनी इकडे लक्ष द्यायचं पटकन फास्ट. अगोदर एकक स्थानच्या अंकाला गुणायचंय. एकोणतीस एक एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, कोणत्याही संख्येनं शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार. सो एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक दोन दोन, एकोणतीस एक एकोणतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे दोन, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्नला आठ आले पाच, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक पाच ला पाच, एकोणतीस एक एकोणतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे तीन, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी सात आले आठ, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक आठ आठ, एकोणतीस एक एकोणतीस. एकोणतीस गुणिले एकशे चार, एकोणतीस चोक एकशे सोळाला सहा आले अकरा, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक अकराला एक हातचा आला एक, एकोणतीस एक एकोणतीस आणि एक तीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे पाच, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक चौदाला चार हातचा आला एक, एकोणतीस एक एकोणतीस आणि एक तीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे सहा, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हातचे आले सतरा, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक सतराला सात हातचा आला एक, एकोणतीस एक एकोणतीस आणि एक तीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे सात, एकोणतीस सात ते दोनशे तीन, दोनशे तीन ला तीन हातचे आले वीस, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक वीस ला शून्य हातचे आले दोन, एकोणतीस एक एकोणतीस आणि दोन एकतीस. एकोणतीस गुणिले एकशे आठ, एकोणतीस आठे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक तेवीस ला तीन हातचे आले दोन, एकोणतीस एक एकोणतीस आणि दोन एकतीस. एकोणतीस गुणिले एकशे नऊ, एकोणतीस नऊ दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक सव्वीस ला सहा हातचे आले दोन, एकोणतीस एक एकोणतीस आणि दोन एकतीस. एकोणतीस गुणिले एकशे दहा, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य, एकोणतीस गुणिले शून्य शून्य अधिक एकोणतीस एक एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस एक एकोणतीस आणि दोन एकतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे अकरा, सो एकोणतीस एक एकोणतीस ला नऊ हातचे आले दोन, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस आणि दोन एकतीस ला एक हातचे आले तीन, एकोणतीस एक एकोणतीस आणि तीन बत्तीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे बारा, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न ला आठ हातचे आले पाच, एकोणतीस एक एकोणतीस आणि पाच चौतीस ला चार हातचे आले तीन, एकोणतीस एक एकोणतीस आणि तीन बत्तीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे तेरा, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी ला सात हातचे आले आठ, एकोणतीस एक एकोणतीस आणि आठ सदोतीस ला सात हातचे आले तीन, एकोणतीस एक एकोणतीस आणि तीन बत्तीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे चौदा, एकोणतीस चौक एकशे सोळा ला सहा हातचे आले अकरा, एकोणतीस एक एकोणतीस तीस, चाळीस ला शून्य हातचे आले चार, एकोणतीस एक एकोणतीस आणि चार तेहतीस. एकोणतीस गुणिले एकशे पंधरा, एकोणतीस पाचशे एकशे पंचेचाळीस ला पाच हातचे आले चौदा, एकोणतीस एक एकोणतीस तेहतीस, त्रेचाळीस ला तीन हातचे आले चार, एकोणतीस एक एकोणतीस आणि चार तेहतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे सोळा, एकोणतीस सख एकशे चौऱ्याहत्तर ला चार हातचे आले सतरा, एकोणतीस एक एकोणतीस छत्तीस सेहेचाळीस ला सहा हातचे आले चार, एकोणतीस एक एकोणतीस आणि चार तेहतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे सतरा, एकोणतीस सात ते दोनशे तीन, दोनशे तीन ला तीन हातचे आले वीस, एकोणतीस एक एकोणतीस एकोणचाळीस एकोणपन्नास ला नऊ हातचे आले चार, एकोणतीस एक एकोणतीस आणि चार तेहतीस. एकोणतीस गुणिले एकशे अठरा, एकोणतीस आठशे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस एक एकोणतीस एकोणतीस बत्तीस बेचाळीस, बेचाळीस ला दोन हातचे आले चार, एकोणतीस एक एकोणतीस आणि चार, सॉरी एकोणतीस आठशे दोनशे बत्तीस ला दोन हातचे आले तेवीस, एकोणतीस एक एकोणतीस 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 आणि बत्तीस बेचाळीस बावन्न हातचे आले पाच, एकोणतीस एक एकोणतीस आणि पाच चौतीस. नेक्स्ट एकोणतीस गुणिले एकशे एकोणवीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट ला एक हातचे आले सव्वीस, एकोणतीस एक एकोणतीस पस्तीस पंचेचाळीस पंचावन्न ला पाच हातचे आले पाच, एकोणतीस एक एकोणतीस आणि पाच चौतीस. नेक्स्ट, एकोणतीस गुणिले एकशे वीस. कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य. सो एकोणतीस गुणिले शून्य शून्य. एकोणतीस दोन अठ्ठावन्न ला आठ चार पाच, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस आणि पाच चौतीस. क्लिअर आहे का? आहेत का माझ्यासोबत सांगा सगळे. कोण कोण आहे सांगा बरं सोबत. गुड. सो.